न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Loyola Divyavani church, De Paul church आणि Maharahashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरातील भजनी मंडळ यांना आजीवन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पाच मे रोजी लोयला दिव्यवाणी चर्च shrirampur येथे ख्रिस्ती भजनी मंडळ ज्यांनी आपल्या कार्याद्वारे प्रभुसेवेचे आणि सुवार्तेचे काम अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे बऱ्याच वर्षांपासून अगदी अविरतपणे करीत आहेत, त्यांना आजीवन पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
आहोत की त्यांना प्रोत्साहन भेटावं आहे. मी पुन्हा एकदा आणि जीसस पॉवर प्रेयर ग्रुप यांच्या वतीने हे जे भजनाचे पुस्तक आहे आपल्याला सुनील सोनवणे यांनी दिले आहे. ओके, टाळ्या वाजवूया, टाळ्या वाजवूया आम्ही सर्वजण.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोयला दिव्यवाणीचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर अनिल चक्रनारायण हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक साठे, राजेंद्र वाघमारे, नेवासा हे होते. एकूण तेरा भजनी मंडळींना पुरस्काराने गौरवण्यात आले.
येशू देवा या दीन पामराला विसरू नकोस देवा, या दीन पामराला विसरू नकोस देवा. देवा शुभवर मला असावा.
मेरे जीवन में यीशु तेरा नाम जलाल पाता रहे. मेरे जीवन में यीशु तेरा नाम जलाल पाता रहे.
पापातून सुटाया प्रभू रे, पापातून सुटाया. प्रभू रे, आलो मी तव पाया. प्रभू रे, आलो मी तव पाया. प्रभू रे, आलो मी तव पाया.
मी कुठेही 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 मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो. मृत्यू छायेतुनी चालताना मी असावे स्मरुणी तुला. मृत्यू छायेतुनी चालताना मी असावे स्मरुणी तुला.
बाई मनाला शमवरीला, बाई मनाला शमवरीला, बाई मनाला शम.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक Maharahashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल भोसले यांनी केले. कार्यक्रमासाठी डी पॉल स्कूलचे manager Reverend Father Thomas, Pastor Anna Mulik, Pastor Vijay Khajekar, Pastor Paul Bankar, Pastor Shinde, Pastor Barse, Chandrakant Tribhuvan, Sharad Dada Pandit, Anil Tribhuvan, Sunil Gadekar, Suresh Kolge, Sunil Sonawane, Rajeshwar Parkhe, Vikas Prabhune तसेच समाजातील अनेक मान्यवर आदी उपस्थित होते. भजन मंडळींनी गायलेल्या भजनांनी उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पास्टर बंटी सातदिवे यांनी केले. पाहुण्यांची ओळख अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष दीपक कदम यांनी करून दिली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रीतिभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दीपक कदम, अविनाश काळे, निशिकांत पंडित, संदीप हिवाळे, अजित कुमार सुडगे, विलास पठारे, संतोष गायकवाड, सुंदर संसारे, अल्पेश झुरंगे, रणजित शेळके आदींनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.